तुम्हाला सतत थकवा जाणवतो का? सांधेदुखीचा त्रास आहे, केस गळतात, त्वचा डल झालेली आहे किंवा कोलेस्ट्रॉल, बीपी बद्दल काळजी वाटते का? ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे असं एक पोषक घटक किंवा असं एक सप्लिमेंट जे फक्त हाडांसाठीच नाही तर हृदयाच्या हेल्थसाठी, मेंदूच्या हेल्थसाठी, हॉर्मोनसाठी, इम्युनिटी आणि त्वचेच्या हेल्थसाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि ते सप्लिमेंट म्हणजे cod liver oil. So तुम्हाला सुद्धा हे जर जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil. मी होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. बहुतेक लोकांना वाटतं cod liver oil म्हणजे फक्त हाडांसाठी, पण खरं सांगायचं तर cod liver oil हे कम्प्लीट न्यूट्रिशनल मेडिसिन आहे. आणि आज मी तुम्हाला सांगणार आहे cod liver oil घेतल्यावर तुमच्या शरीरामध्ये नेमके काय काय बदल होतील. पहिला फायदा म्हणजे हाडं आणि सांधे मजबूत होतात. सो सांधेदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी आजकाल सर्वांनाच होत आहेत. इनफॅक्ट तरुण लोकांमध्ये पण ही लक्षणं दिसतात. हे युजली होतं व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे, शरीरामध्ये खूप इन्फ्लेमेशन असेल त्यामुळे होतं. आणि कॉड लिव्हर ऑइलमध्ये vitamin D, omega three fatty acids असतात. सो व्हिटॅमिन डी हाडांमध्ये कॅल्शियम अब्झॉर्ब करण्यासाठी मदत करतं आणि ओमेगा थ्री शरीरातील इन्फ्लेमेशन आणि सूज कमी करतं आणि म्हणूनच कंबरदुखी, सांधेदुखी किंवा गुडघेदुखीचा त्रास कमी होतो. त्यानंतर दुसरा जो याचा फायदा आहे ते म्हणजे हृदयाच्या हेल्थसाठी. बघा, हृदयाच्या हेल्थसाठी cod liver oil खूप महत्त्वाचं आहे. आजकाल तीस पस्तीसमध्येच कोलेस्ट्रॉल वाढणं किंवा बी पी वाढणं, इवन खूप जणांना हार्ट डिझीज किंवा सायलेंट जो हार्ट अटॅक असतो तो सुद्धा येत आहे. सो कॉड लिव्हर ऑइलमधील जे काही ओमेगा थ्री असतं त्यामध्ये ई पी आणि डी एच ए असतं. हे हार्टसाठी खूप प्रोटेक्टिव्ह आहे. हे ओमेगा थ्री काय करतं तर जे खराब कोलेस्ट्रॉल आहे म्हणजे एल डी एल आहे ते कमी करतं आणि जे चांगलं कोलेस्ट्रॉल आहे एच डी एल ते वाढवतं आणि त्यामुळे रक्तात क्लॉट्स होण्याचा धोका कमी होतो. ज्या काही आर्टरीज आहेत त्यातली सूज कमी होते, ब्लॉकेजेस कमी होतात, म्हणजेच हार्ट अटॅक आणि स्ट्रोकचे रिस्क कमी होऊन जाते. त्यानंतर स्ट्रेस, झोप कमी असणं, सतत प्रोसेस फूड्स खाणं ह्या सगळ्याचा भार हृदयावर पडत असतो आणि cod liver oil हृदयासाठी प्रोटेक्टिव्ह लेअर सारखं काम करतं. म्हणूनच हृदयाच्या हेल्थसाठी cod liver oil खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे केसांसाठी आणि त्वचेसाठी. जर तुम्हाला केस गळतीचा त्रास असेल, त्वचा खूपच कोरडी झाली असेल, डल झाली असेल किंवा लाईफलेस वाटत असेल तर cod liver oil फायदा करू शकतं, कारण ह्यामध्ये व्हिटॅमिन ए आहे आणि ओमेगा थ्री आहे. व्हिटॅमिन ए त्वचेच्या सर्व समस्यांसाठी खूपच उपयोगी आहे. सो त्वचेच्या ज्या काही पेशी आहेत त्यांना रिपेअर करण्यासाठी मदत करतात. त्यानंतर ओमेगा थ्री हे त्वचेला आतून हायड्रेट करतात, म्हणूनच ब्युटी फक्त बाहेरून नाही तर आतून सुरू होते. सो स्किन आणि हेअरचे कुठलेही त्रास होत असतील तर त्यासाठी तुम्ही cod liver oil नक्की घेऊ शकता. त्यानंतर पुढचा जो फायदा आहे ते म्हणजे इम्युनिटी वाढवण्यासाठी. सो बघा, तुम्हाला जर वारंवार सर्दी खोकला होत असेल, वारंवार ॲलर्जीज होत असतील किंवा कुठलंही प्रकारचं इन्फेक्शन होत असतील तर cod liver oil मदत करू शकतं, कारण ह्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन डी असतं. हे दोन्ही व्हिटॅमिन्स रिकव्हरी सुद्धा फास्ट करतात.
म्हणजे तुम्हाला लवकर बरं वाटतं. सो तुम्हाला झालेलं इन्फेक्शनसुद्धा लवकर कमी होतं आणि पुढे इन्फेक्शन होण्याचे चान्सेससुद्धा कमी होऊन जातात. सो इम्युनिटीसाठी सुद्धा cod liver oil खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा याचा जो फायदा आहे ते म्हणजे मेंदूसाठी आणि मेंटल हेल्थसाठी, म्हणजे तुमचं मानसिक आरोग्यसुद्धा व्यवस्थित ठेवायचं असेल तर cod liver oil फायदा करू शकतं. तुम्हाला ब्रेन फॉग म्हणजे कॉन्सन्ट्रेशन कमी होणं, चिडचिड, एन्झायटी किंवा जो फोकस आहे तो कमी होत असेल तर त्यासाठी cod liver oil खूपच फायदेदायक आहे. कारण ह्या ज्या काही समस्या मी सांगितल्या त्या आजकाल खूप कॉमन आहेत. कॉड लिव्हर ऑइलमुळे स्मरणशक्ती सुधारते, एकाग्रता वाढते आणि मूड स्टेबल होतो. सो ओव्हरऑल तुमच्या मेंटल हेल्थसाठी सुद्धा cod liver oil अत्यंत फायदेदायक असणार आहे. पुढचा ह्याचा फायदा म्हणजे हॉर्मोनल हेल्थसाठी. सो आजकाल बऱ्याच महिलांना P C O D, thyroid, irregular पिरियड्सचा त्रास आहे. तर हे बऱ्याच वेळा होतं शरीरामध्ये सूज किंवा इन्फ्लेमेशन वाढल्यामुळे आणि ओमेगा थ्री फॅटी ॲसिड आहे ह्याच्या कमतरतेमुळे सुद्धा हे त्रास होतात. सो तुम्हाला असे त्रास असतील आणि तुम्ही कॉड लिव्हर ऑइलचं सप्लिमेंट घेतलं तर शरीरातील सूज कमी होते, हॉर्मोन्स बॅलन्स होण्यासाठी मदत होते. त्यासोबतच पिरियड्स रेग्युलर येण्यासाठी सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. सो बघा, तुम्ही आता विचाराल की cod liver oil supplement सगळ्यांनीच घेतलं तर चालतं का? जर तुम्हाला मेजर काही पोटाचे आजार नसतील किंवा प्रेग्नंट ज्या महिला असतात त्यांनी cod liver oil घेणं अवॉइड केलं पाहिजे. सो cod liver oil हे ऑइल फॉर्ममध्ये येतं आणि इव्हन कॅप्सूल्स फॉर्ममध्ये येतं. काही काही जणांचे ब्लड थिनर हे मेडिसिन सुद्धा चालू असतात. सो जर तुम्हाला cod liver oil हे सप्लिमेंट घ्यायचं असेल तर अशा केसेसमध्ये तुम्ही डॉक्टरच्या सल्ल्याने घ्या. पण बाकी जर तुमचे काही औषधं चालू नाही आहेत, प्रेग्नन्सी नाही आहे किंवा पोटाचे मेजर काही आजार नाहीत तर तुम्ही कॉड लिव्हर ऑइलच्या कॅप्सूल्स घेऊ शकता. तर कसं घ्यायचं? कॉड लिव्हर ऑइल हे फॅट सॉल्युबल व्हिटॅमिन आहे, तर जेवणानंतर कधीही तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला ह्या सप्लिमेंटबद्दल अधिक माहिती करून घ्यायची असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये वाचा. बघा, आमचं सुद्धा पीचट्री क्लिनिकचं कॉड लिव्हर ऑइलचं सप्लिमेंट आहे. आम्ही आमच्या क्लिनिकमध्ये जेव्हा केव्हाही पेशंटला ट्रीट करतो तेव्हा सगळ्या गोष्टींकडे लक्ष देतो. आम्ही फक्त मेडिसिन्स देत नाही, कारण फक्त मेडिसिन दिले तर आजार परत परत येतात किंवा मुळापासून जातही नाही. म्हणूनच होमिओपॅथिक मेडिसिनसोबत आम्ही सप्लिमेंट्स, योग्य आहार, स्ट्रेस कमी करणं अशा बऱ्याच गोष्टी सजेस्ट करतो, जेणेकरून आजार जे आहेत ते मुळापासून ठीक होतात. सो जसं मी सांगितलं, तुम्हाला जर ह्या सप्लिमेंटबद्दल माहिती करून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही वाचू शकता. So thank you for watching this video. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिली मेंबर्ससोबत सुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.